शोध वृद्धाश्रमात सकाळी काही वृद्ध लॉनमध्ये फिरत होते, तर काही सौम्य उन्हात बसले होते. अचानक खोली क्रमांक सातमधून एक कर्मचारी धावत बाहेर आला. तो मॅनेजर अविनाशच्या खोलीच्या दिशेने जात होता. तेव्हा त्याला अविनाश समोरून येताना दिसला. तो धापा टाकत म्हणाला, अविनाश सर, लवकर चला, पटेकर आजोबांना. बोलता बोलता त्याचा आवाज थरथरू लागला. चाळीस वर्षीय मॅनेजर अविनाश, जे प्रत्येक वृद्धाला आपल्या कुटुंबाचा भाग मानत होते, त्या खोलीच्या दिशेने धावले. आतलं दृश्य हृदय पिळवटून टाकणारं होतं. ऐंशी वर्षाचे पटेकर साहेब पलंगावर शेवटचा श्वास घेत होते. त्याचे डोळे दरवाजावर खिळले होते, जणू ते कोणाची तरी वाट पाहत होते. अविनाशने थरथरत्या हातांनी पटेकर साहेबांच्या मुलाचा नंबर डायल केला. फोनची घंटी वाजत होती, पण दुसरीकडून काहीच उत्तर आलं नाही. ते लोक आपल्याच जगात मग्न होते. त्यांच्या वडिलांनी शेवटचे श्वास घेत असल्याची त्यांना खबर नव्हती. अविनाशने पटेकर साहेबांचा हात आपल्या हातात घेतला. माझा राज येतोय का? त्यांच्या तुटलेल्या आवाजातील ती आशा अविनाशच्या काळजाला चिरत होती. पण पुढच्या क्षणी पटेकर साहेबांची पकड सैल झाली. त्यांचे डोळे आकाशाकडे खिळले आणि एक दीर्घ श्वासासोबत त्यांनी अविनाशच्या कुशीतच शांतपणे प्राण सोडले. त्या क्षणी अविनाशला वाटलं की त्यांचं हृदय फुटेल. आणखी एक बाप आपल्या मुलाची वाट पाहता पाहता निघून गेला. अविनाशच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अंदाजे दोन तासानंतर एहसास वृद्धाश्रमाच्या गेटवर एक चकाकी कार थांबली. काही तासांपूर्वीच इथून एक अंत्ययात्रा निघाली होती आणि आता कदाचित आणखी एक कहाणी आपला शेवट लिहायला आली होती. अविनाश, ज्याचे डोळे रडून लाल झाले होते, दरवाजाकडे पाहू लागले. कारमधून एक तरुण राहुल उतरला. त्याच्या चेहऱ्यावर एक गर्व होता. त्याने मागचा दरवाजा उघडला आणि एका घाबरलेल्या म्हाताऱ्या बाईला बाहेर काढलं. ती त्याची आई होती.
ती त्याची आई होती, सुशीलाबाई. त्यांच्या डोळ्यात एक विचित्र भीती होती. "बेटा राहुल, तू तर म्हणाला होतास की योग सेंटरला घेऊन जातोयस. तिथे भजन कीर्तन होतं, योग प्राणायाम शिकवतात. पण इथे तर... " सुशीलाबाईंनी थरथरत्या आवाजात विचारले. त्यांच्या आवाजात एका आईची ती निरागसता होती, जी आपल्या मुलावर डोळे झाकून विश्वास ठेवते. राहुलने आपल्या आईकडे पाहिलंही नाही, फक्त तिचा हात पकडून जवळजवळ फरफटतच आत घेऊन जाऊ लागला. "अरे आई, चल तरी, सगळं कळेल तुला." त्याच्या आवाजात इतकी बेफिकीर होती की जणू तो आपल्या आईशी नव्हे तर एखाद्या नोकराशीच बोलत होता. आश्रमात प्रवेश करताच सुशीलाबाईंची नजर भिंतीवर लावलेल्या फोटोवर पडली, जिथे म्लान चेहऱ्यांचे वृद्ध बसलेले होते. त्यांचं हृदय बसून गेलं. त्यांनी पुन्हा विचारलं, "बेटा, हे तर आश्रम वाटतंय. इथे तर सगळे म्हातारे लोक आहेत." त्यांच्या आवाजात प्रश्नापेक्षा जास्त एक भीती होती. एक अनोळखी भीती की त्याचाच रक्तसंबंध त्याला धोका तर देत नाही ना? "आणि माझी तुळस? मी त्याला आज सकाळी पाणीही दिलं नाही. ती तर सुकून जाईल बेटा," सुशीलाबाई पुन्हा बोलल्या. राहुल आता चिडला होता. "अगं आई, शांत बस ना, किती बोलतेस तू?" त्याने आपल्या आईला दटावले. सुशीलाबाई शांत झाल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांच्या सुरकुत्या पडलेल्या गालावरून उघळले दोन अश्रू.
अविनाश जे हे दुरून सगळं दुरून पाहत होता, त्याचं हृदय तुटत होतं, फुटत होतं. त्या त्या आईचा दुःख अनुभवू शकत होते, जिला तिचाच मुलगा एक ओझं समजत होता. ते त्या मुलाची बेशर्म पाहत होते, जो आपल्या आईला एका जुन्याच वस्तूंसारखं इथे फेकायला आला होता. त्या क्षणी अविनाशला वाटलं की माणुसकी खरंच मरून गेली आहे का? राहुल आश्रमाच्या त्या ऑफिसमध्ये पोहोचता त्याने आपल्या आईचा हात एका झटक्यात सोडून दिला. सुशीलाबाई डगमगल्या, पण पडण्याआधी त्यांनी भिंतीचा आधार घेतला. त्यांचे डोळे अजूनही आपल्या मुलाच्या चेहऱ्यावर खिळले होते, या शेवटच्या आशेसोबत की कदाचित तो मस्करी करत असेल. तेव्हा राहुलने खिशातून पाचशेच्या नोटांचं एक बंडल काढून टेबलावर फेकला आणि म्हणाला, हे घ्या, माझ्या आईला इथे काही कमी पडता कामा नये. त्याच्या आवाजात गर्व होता, पण माणुसकी कोस दूर होती. तेव्हा मॅनेजरने गंभीरपणे त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, बघा, इथे पैसे घेऊन काम केलं जात नाही. इथे वृद्धांची मोफत सेवा केली जाते. कृपया आपले पैसे उचला इथून. त्यांची नजर त्या वृद्ध आईवर होती, जिचं जग लुटलं जाणार होता. आता सुशीलाबाईंना कळू लागलं की राहुल त्यांना कायमसाठी इथे घेऊन आला आहे आणि सोडून परत जाणार आहे, कधीच परत येणार नाही. त्या धाव धा धावत जाऊन राहुलच्या पाया पडल्या. त्यांच्या साडीचा पदर जमिनीवर पसरला. त्यांनी थरथरत्या हाताने राहुलचे पाय धरले आणि ढसढसा रडू लागल्या. बेटा नको रे, माझ्यावर दया कर, मला इथे सोडू नकोस. मी तुझ्या बायकोला काहीच बोलणार नाही. मी तुझ्या खोलीत खोलीतून बाहेर येणार नाही. मी माझ्या खोलीतून मी आजारी पडले तरी काहीच म्हणणार नाही. फक्त मला घरात एक कोपरा दे राहण्यासाठी. त्यांच्या आवाजात जे दुःख होतं, ती हतबलता होती, ते ऐकून दगडही वितळला असता. त्या त्या मुलासमोर भीक मागत होत्या, ज्याला त्यांनी नऊ महिने आपल्या पोटात वाढवलं होतं, ज्याच्या एका आशेवर त्या रात्ररात्र जागत राहिल्या होत्या. अविनाशला आता राहवलं नाही. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. त्यांनी हात जोडून राहुलला सांगितलं, साहेब, असं पाप करू नका. एकदा आपल्या आईच्या डोळ्यात बघा. त्या तुमच्याकडून घर मागत आहे, कोणतीही मालमत्ता नाही. जर काही मोठी अडचण नसेल तर त्यांना आपल्यासोबत घेऊन जा. जेव्हा आपले सोडून देतात तेव्हा वृद्ध आतून मरून जातात हो. हे ऐकून राहुलचा चेहरा रागाने लाल झाला. त्याने आपल्या आईला एका झटक्यात स्वतःपासून दूर केलं आणि अविनाशला म्हणाला, तुम्हाला घरात काय होतं ते माहीत नाहीये. जेव्हा बघा तेव्हा कोणत्या ना कोणत्या गोष्टींवर टोकतात, खोकतात. आम्ही आमच्या मर्जीप्रमाणे जगू शकत नाही घरी. माझी बायको त्रस्त झाली आहे त्यांच्यामुळे. हे सांगून त्याने आपल्या रडणाऱ्या आईकडे शेवटचं द्वेषाने पाहिलं आणि वेगाने दरवाजाकडे वळला. सुशीलाबाई ओरडल्या, बेटा थांब, जाऊ नकोस रे. पण त्यांचा आवाज भिंतीवर आदळून परत आला. राहुल निघून गेला होता. सुशीलाबाई बाहेरपर्यंत त्याच्या मागे गेल्या, पण तो वेगाने गेटमधून बाहेर पडला होता. ती बिचारी वृद्ध आई तिथे जमिनीवर निष्प्राण होऊन बसली. ती फक्त त्या दरवाजाकडे पाहत होती, जिथून तिचा मुलगा नव्हे तर तिचं स्वतःचं जीवनच बाहेर निघून जात होतं.
राहुल स्वतःच्या गाडीत बसून वेगाने निघून गेला, जणू एखादा अपराधी आपला गुन्हा करून पळून जात होता. त्यांच्या कानावर त्याच्या कानात अजूनही आपल्या आईचे ओरडणे घुमत होते, बेटा जाऊ नकोस, बेटा जाऊ नकोस. पण त्याने गाडीची गाडीची काच बंद केली आणि संगीत मोठं करून आपल्या अंतरात्म्याचा आवाज दाबून टाकला. घरी पोहोचता त्याची बायको नेहा दरवाजावर उभी होती. तिच्या चेहऱ्यावर एक विजयी हसू होतं, जणू तिने एखादं मोठं युद्ध जिंकलं होतं. काम झालं? तिने विचारलं. राहुलने मान हलवली. नेहाने आनंदाने टाळी वाजवली आणि म्हणाली, चल आता कुठे जाऊन मला हे घर माझं वाटतंय. आता मला जे हवं ते मी करेन, जसं पाहिजे तसे कपडे घालेन. आज पार्टी ठेवायलाच हवी. त्याच रात्री जेव्हा शहराच्या आकाशात तारे चमकत होते, राहुलच्या घरात धूमधडाका सुरू होता. मोठ्या आवाजातील संगीत, मित्रांचे हसण्याचे आवाज आणि ग्लासांचा आवाज घुमत होता. राहुल आणि नेहा दोघेही दारूच्या नशेत धुंद होऊन आपल्या मित्रांसोबत नाच गाण्यात मग्न होते. पण त्याच वेळी शोध वृद्धाश्रमाच्या एका लहानशा खोलीत सुशीलाबाई पलंगावर घाबरून बसल्या होत्या. त्या वारंवार दरवाजाकडे पाहत होत्या, या शेवटच्या आशेसोबत की कदाचित त्यांचा मुलगा परत येईल, त्यांना घेऊन जाईल. आश्रमात रात्रीचं जेवण दिलं गेलं होतं, पण सुशीलाबाईंनी ताटाला हातही लावला नाही. त्यांचा गळा भरून आला होता. केअरटेकरने मीना अविनाशजींची वाट पाहत होती. तिला माहीत होतं की ती कसंही करून त्यांना जेवण भरवतील. अविनाश दिवसभर आश्रमात राहत नसत. दिवसचा तो ऑफिसात जात असत. त्यामुळे ते फक्त सकाळी आणि संध्याकाळी वृद्धांची विचारपूस करायला आणि त्यांना भेटायला येत आहे येत येत असत. आई, हे मी काय ऐकतोय? तुम्ही जेवण केलं नाही? थोडं तरी खा. पण सुशीलाबाईंनी नाही म्हणून मान हलवली. माझ्या घशातून काही खाली उतरणार नाही बेटा. मग अविनाशनी त्यांच्या डोक्यावर हात फिरवत म्हटलं, आई थोडं खा, तुम्ही आजारी पडाल. सुशीलाबाईंनी आपल्या रिकाम्या डोळ्यांनी अविनाशकडे पाहिलं आणि म्हणाल्या, कसं खाऊ बेटा? खाण्याची इच्छा हो असेल तेव्हा ना. आता जगण्याची इच्छा राहिली नाही. हे म्हणता म्हणता त्यांचा आवाज भरून आला आणि त्या ढसढसा रडू लागल्या. मग अविनाशजींनी त्यांचे अश्रू पुसले आणि थोडं जेवण भरवलं. सुशीलाबाईंची अवस्था पाहून अविनाशला खूप दुःख झालं. त्याने केअरटेकरला सांगितलं, मीना आईची काळजी घे, त्यांना त्यांच्या खोलीत घेऊन जा आणि आराम करू दे. बघ, त्यांना काही त्रास होता कामा नये. सुशीलाबाई एका निष्प्राण शरीराप्रमाणे तिच्या मागोमाग चालत होत्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू अजूनही वाहत होते. खोलीत पोहोचल्यावर मीनाने त्यांना पलंगावर बसवलं. सुशीलाबाईंनी आपल्या रिकाम्या डोळ्यांनी मीनाकडे पाहिलं आणि म्हणाल्या, पोरी, माझा मुलगा खरंच निघून गेला का गं? तो आता कधीच परत येणार नाही का? त्यांच्या आवाजात इतकी हतबलता होती की मीनाचंही हृदय फुटलं. नाही आई, असं म्हणू नका, तो नक्कीच येईल. कदाचित काही अडचण असेल. मीनाने खोटं आश्वासन दिलं, कारण तिला माहीत होते की अशी मुलं कधीच परत येत नाहीत. इकडे अविनाशच्या डोळ्यासमोर वारंवार सुशीलाबाईंचा रडणारा चेहरा आणि राहुलचा गर्वाने भरलेला चेहरा येत होता.
ते विचार करू लागले की हे जग किती स्वार्थी आहे, जिथे संपत्ती नात्यापेक्षा मोठी होते. दुसऱ्या दिवशी सकाळी अविनाश पुन्हा सुशीलाबाईंच्या खोलीत गेले. त्यांनी पाहिलं की सुशीलाबाई भिंतीकडे टक लावून पाहत होत्या, जणू त्या काही जुन्या आठवणींना उजाळा देत होत्या. अविनाशने त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाला म्हणाला आई उठा, थोडासा नाश्ता करा. बघा तुमच्यासाठी गरमागरम चहा पण घेऊन आलोय मी. अशा प्रकारे तब्येत खराब करून काय फायदा होणार आहे? तुम्ही आजारी पडलात तर राहुलला किती वाईट वाटेल. हे ऐकून सुशीलाबाईंच्या हुंदक्यांचा आवाज वाढला. त्यांनी थरथरत्या आवाजात म्हटलं, बेटा त्याला काहीच वाटणार नाही. जर वाटलं असतं तर तो आपल्या आईला इथे सोडून गेला असता का? मी त्याच्या प्रत्येक आनंदासाठी जगत होते बेटा. तो लहान असताना त्याला ताप आला की मी रात्रभर त्याच्याजवळ बसून राहायची. झोपही घ्यायची नाही मी, जेणेकरून त्याला काही होऊ नये. हे म्हणता म्हणता त्यांचा आवाज भरून आला. जेव्हा त्याचं ॲडमिशन करायला पैसे नव्हते तेव्हा मी सगळे माझे दागिने विकले. माझ्या नवऱ्याची खूण, माझ्या मंगळसूत्रालाही मी विकलं. पण एका क्षणासाठी हा विचार केला नाही की माझ्याकडे काही उरलं की नाही. फक्त हाच विचार केला की माझा मुलगा शिकून मोठा होईल. सुशीलाबाईंच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. त्याच्या लग्नासाठी त्याला पैशांची गरज होती तेव्हा मी आपलं घरसुद्धा विकून टाकलं. त्याच्या सांगण्यावरून विचार केला होता की आता माझा मुलगा स्थिर झाला आहे, आता तो माझा आधार बनेल. पण त्याच्या आवाजात इतकी निराशा होती की अविनाशचा गळा भरून आला. आज सकाळी जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा एका क्षणासाठी विसरून गेले होते की मी कुठे आहे. मला वाटलं की घरात राहुलसाठी चहा बनवायचा आहे. त्याला माझ्या हातचा गोड कडक चहा आवडतो. पण मग आठवलं, मी तर वृद्धाश्रमात आहे. सुशीलाबाई ढसढस रडू लागल्या. मी तर आहे या आश्रमात एकटी. अविनाशचं काळीज पिळवटून निघालं. त्यांनी सुशीलाबाईंना एका मुलाप्रमाणे मिठी मारली. आई, तुम्ही एकट्या नाही आहात. मी आहे ना इथे तुमच्यासोबत. इथे सगळे आहे तुमच्यासोबत. सुशीलाबाईंनी अविनाशकडे आपल्या मुलाप्रमाणे पाहिलं. तू तर खरंच चांगला आहेस रे बेटा, पण तू परका आहेस ना. मी माझ्याच रक्ताकडून ही अपेक्षा करत होते की तुम्हाला असं एकटा सोडणार नाही. त्यांच्या आवाजात इतकी वेदना होती की अविनाशचे अश्रू थांबत नव्हते. त्या क्षणी अविनाशला वाटलं की सर्वात जास्त वेदना एका आईला तेव्हा होते जेव्हा तिचाच मुलगा तिला सोडून जातो. ते सुशीलाबाईंजवळच तो सुशीलाबाईंजवळ बसून त्यांच्या प्रत्येक वेदनेला अनुभवत होते. त्यांच्या प्रत्येक अश्रूची गणना करत होते आणि मनातल्या मनात विचार करत होते की काश ते या आईचं दुःख कोणत्याही प्रकारे कमी करू शकले असते. सुशीलाबाईंनी त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, बेटा तू माझ्या राहुलला समजावून सांगशील का रे? त्याला सांग त्याची आई त्याच्याशिवाय राहू शकत नाही. त्याला सांग मी आता त्याला कधीच त्रास देणार नाही. अविनाशचा गळा भरून आला. त्यांनी मोठ्या मुश्किलीने आपले अश्रू रोखले रोखले आणि म्हणाला, हो आई, मी नक्कीच जाईन. मी त्याला समजावून सांगेन. पण आधी तुम्ही नाश्ता करा बघू. तुम्ही जेवण करणार नाही तर आजारी पडाल ना, काही खाल्लं नाही तर. दोन दिवस उलटले होते पण सुशीलाबाई काही खात नव्हत्या, पीत नव्हत्या.
फक्त अविनाशजींच्या सांगण्यावरून दोन घास तोंडात टाकत असत. तिसरा घास त्या तोंडापर्यंत जाऊही देत नव्हत्या. त्या फक्त एकाच दिशेने त्या दरवाजाकडे पाहत होत्या, जिथून त्यांचा मुलगा गेला होता. त्यांची अवस्था पाहून अविनाशचं हृदय बसून गेलं होतं. त्याच्याकडून राहवलं नाही. त्यांनी ठरवलं की ते पुन्हा एकदा त्या दगडासारख्या मुलासोबत बोलतील. कदाचित कदाचित त्याच्या आतला झोपलेला माणूस जागा होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी अविनाश आपल्या गाडीने राहुलच्या घराच्या दरवाजावर पोहोचला. खिडकीतून पाहणाऱ्या नेहाने जेव्हा अविनाशची गाडी पाहिली तेव्हा तिने राहुलला आवाज दिला, बघ कोण आले गाडीत. राहुलने खिडकीतून पाहून तोंड वाकडं केलं. अरे, हा तर त्या वृद्धाश्रमाचा मॅनेजर आहे, जिथे मी आईला सोडून आलोय. हा इथे काय करायला आलाय आता इथे? नेहाने तोंड वाकडं करत म्हटलं. माहीत नाही, कदाचित पैसे मागायला आला असेल. तेव्हा तर खूप गर्वाने म्हणाला होता की आम्ही इथे मोफत वृद्धांची सेवा करतो. आला ना आपल्या लायकीवर. दरवाजाची बेल वाजली तेव्हा दरवाजा नेहाने उघडला. अविनाशने हात जोडून सांगितलं, वहिनी, मी क्षोध वृद्धाश्रमाचा मॅनेजर आहे. फक्त एवढंच सांगायला आलोय की सुशीलाबाईंची अवस्था ठीक नाही आहे. त्यांनी दोन दिवसापासून काही खाल्लं नाही. त्या फक्त राहुल राहुल करत आहेत. तुम्ही दोघे एकदा जाऊन त्यांना पाहून घ्या. इतक्यात राहुलही बाहेर आला. आविशला अविनाशला पाहता त्याचा पारा सातव्या गगनाला पोहोचला. तुम्हाला एकदा सांगितल्यावर कळत नाही का? मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं की आमच्या घरात ढवळाढवळ करू नका. त्या आमच्या आई आहेत. आम्ही पाहू की त्यांच्यासोबत काय करायचे, भेटायचे की नाही भेटायचं ते. तुम्हाला मध्ये पडण्याची काय गरज आहे? नेहाने लगेच टोमणा मारला. मी म्हटलं होतं ना राहुल, कोणती संस्था पैसे घेतल्याशिवाय काम कधी करणार नाही. पाहिलं तुम्ही किती मोठ्या गाडीत आलेत हे मॅनेजर साहेब. पैसे घेतल्याशिवाय हे सगळं विकत घेतलं जातं का? अविनाश हैराण झाला. नाही साहेब, तुम्ही चुकीचं समजला. मी पैसे मागायला आलेलो नाहीये. मी तर फक्त तुम्हाला हे समजायला आलो होतो की आपल्या आईला अशा प्रकारे. अविनाशचं बोलणंच अजून संपलं नव्हतं की तेव्हाच राहुल ओरडला, शांत राहा. आपलं ज्ञान आपल्याजवळच ठेवा. तुमच्यासारखे दोन पैशांचे लोक आम्हाला शिकवणार का की आपल्या आईवडिलांसोबत कसं वागावं ते? निघून जा इथून, नाहीतर पोलिसांना बोलवून तुमच्यावर केस करेन मी की तुम्ही आम्हाला ब्लॅकमेल करत आहात. हे ऐकून अविनाशच्या पायाखालची जमीन सरकली. ते त्या दोघांच्या चेहऱ्याकडे पाहतच होते, जिथे माणुसकीचा एक कणही उरला नव्हता. राहुल आत गेला आणि नोटांचा एक जाड बंडल घेऊन आला. त्याने ते पैसे बंडल पैशांचा बंडल अविनाशच्या समोर फेकला. हे घे पैसे, आता चालतं हो इथून आणि पुन्हा तुझं तोंड दाखवू नकोस. पण अविनाशने पैसे उचलले आणि तिथेच उभे राहिले. राहुल रागाने जवळजवळ थरथरत होता. त्याने अविनाशच्या शांत डोळ्यात पाहिलं आणि त्याचा अहंकार आणखी भडकला. तुमच्याकडे बडबड करायला खूप वेळ असेल, पण माझ्याकडे नाही. मी ग्लोबल टेक सोल्युशन सारख्या प्रतिष्ठित मल्टीनॅशनल कंपनीत सिनियर मॅने मॅनेजर आहे.
आम्ही रात्रंदिवस मेहनत करून पैसे कमवतो. तुमच्यासारखे म्हाताऱ्यांच्या नावावर सहानुभूती विकून पैसे खाणारे लोक नाही आहोत आम्ही. जे काही कमवतो ते स्वतःच्या हिमतीवर कमवतो, समजलं? जसं राहुलने कंपनीचं नाव घेतलं, अविनाशच्या चेहऱ्यावर एका क्षणासाठी आश्चर्य आलं, जे लगेच एका गंभीर रहस्यमय हास्यात बदललं. त्यांच्या डोळ्यात एक विचित्र चमक आली, जी गर्वाने चूर झालेल्या राहुलला आणि नेहाला कळली नाही. अजूनही इथेच उभे आहात? निघून जा इथून, नेहा जवळजवळ ओरडलीच. पण अविनाश टसचे मस झाले नाहीत. त्यांनी त्या दोघांना पूर्णपणे दुर्लक्ष करत जवळच्या सोफ्यावर बसले. उठा, आमच्या सोफ्यावरून उठा, नेहा ओरडली. पण अविनाशने ऐकलं नाही. त्यांनी खिशातून फोन काढला आणि त्यावर काहीतरी टाईप करू लागले. त्यांची बोटं कीपॅडवर अशा प्रकारे फिरत होती, जणू एखादा राजा आपले आदेश लिहित होता. राहुल आणि नेहा हैराण होते की या माणसाची इतकी हिंमत कशी झाली. काही क्षणानंतर अविनाशने फोन कानाला लावला आणि एक शांत पण अधिकारपूर्ण स्वरात म्हणाले, हो, मी आत्ताच तुम्हाला एक ईमेल पाठवला आहे. मला त्यावर तातडीने कारवाई हवी आहे. कोणाशी बोलताय आणि कोणत्या प्रकारची कारवाई करू शकताय तुम्ही? तुमची लायकी काय आहे? ड्रामा बंद करा आणि निघा इथून. दोन पैशाचा माणूस मला गर्व दाखवतोय. राहुलने पुढे येऊन त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, पण अविनाश आपल्या जागेवरून हलले सुद्धा नाहीत. त्यांनी फोन ठेवला आणि राहुलच्या डोळ्यात पाहत म्हणाले, फक्त पाच मिनिट. घरात एक विचित्र शांतता पसरली. राहुल आणि नेहा राग आणि गोंधळात अविनाशकडे पाहत होते. त्यांना कळत नव्हते की या माणसाचा आत्मविश्वास कुठून आला आहे. बरोबर पाच मिनिटांनंतर राहुलचा फोन वाजला. स्क्रीनवर आपल्या सीईओ मिस्टर कपूर यांचं नाव पाहून तो थोडा घाबरला, पण स्वतःला सावरत त्याने फोन उचलला. Yes sir. दुसरीकडून जो आवाज आला तो राहू ऐकून राहुलच्या पायाखालची जमीन सरकली. त्याचा चेहरा पांढरा पडला आणि हात थरथरू लागले. फोन स्पीकरवर होता आणि सीईओचा ओरडण्याचा आवाज पूर्ण खोलीत घुमत होता. तुमची हिंमत कशी झाली मिस्टर अविनाश सरांशी अशा प्रकारे बोलण्याची? त्यांना तुम्ही दोन पैशांचा माणूस आणि ब्लॅकमेलर म्हणत आहात. तुम्हाला तात्काळ प्रभावाने नोकरीतून काढलं जात आहे आणि कंपनीचे हे घर पुढच्या चोवीस तासात रिकामं करा, नाहीतर तुम्हाला सेक्युरिटी गार्ड धक्का मारून बाहेर काढतील. फोन कट झाला होता. राहुल पुतळ्यासारखा उभा होता. त्याच्या हातातून मोबाईल सुटून ग गालिच्यावर पडला. नेहाने घाबरून विचारलं, काय झालं? कुणाचा फोन होता? पण राहुलची नजर सोफ्यावर शांतपणे बसलेल्या अविनाशवर खिळली होती. त्याच्या डोळ्यात आता राग नव्हे तर भीती होती. तो डगमगत अविनाशकडे वळाला आणि थरथरत्या आवाजात म्हणाला, तुम्ही तुम्ही कोण आहात? अविनाश शांतपणे उठले. त्यांच्या डोळ्यात आता ते दुःख नव्हे एक तर एक तेज होतं. मी अविनाश शोध वृद्धाश्रमाचा सेवक, जो मी माझ्या दिवंगत आईच्या आठवणीत बनवला होता. आणि हो, मी त्याच ग्लोबल टेक सोल्युशनचा मेजर शेअर होल्डरही आहे.
ज्याच्या जोरावर तू इतका गर्व दाखवत होतास. मिस्टर कपूरला मीच फोन केला होता. हे फक्त शब्द नव्हते, हे एक असं वादळ होतं ज्याने राहुल आणि नेहाच्या गर्वाच्या साम्राज्याला एका क्षणात उद्ध्वस्त केलं होतं. त्यांना आता कळालं होतं की त्यांनी एका सामान्य माणसाला नव्हे तर आपल्याच आपल्याच नशिबाला लाथ मारली होती. राहुल आणि नेहाचा श्वास जणू थांबलाच होता. ज्या माणसाला ते काही वेळापूर्वी आपली संपत्ती आणि पदाची धमकी देत होते, तो त्याच्याच कंपनीचा मालक निघाला. हे सत्य इतकं कडवट होतं की त्यांचे घसे सुकले होते. नेहा जी नेहमी आपल्या तोंडामुळे ओळखली जायची, आज तिच्या तोंडातून एक शब्दही निघत नव्हता. ती थरथरत सोफ्याच्या कडेवर बसली. तिला अजूनही धक्का बसला होता. राहुलची अवस्था आणखीन वाईट होती. तो डगमगत अविनाशच्या पाया पडला. त्याचा सगळा गर्व, सगळा अहंकार मातीत मिसळला होता. सर, सर, मला माफ करा. तो एका मुलाप्रमाणे ढसढसा रडत होता. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी आंधळा झालो होतो. मी बाल मंच बच्चकांचा माणूस आहे. कुठून पाळीन माझ्या मुलांना? मी माझ्या आईला. तो वाक्य पूर्ण करू शकला नाही. अविशना अविनाशने खाली झुकलेल्या राहुलकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात आता राग नव्हे तर एक खोल उदासी होती. जेव्हा तुमची आई तुमच्या पाया पडून भीक मागत होती तेव्हा तुम्हाला तिचं दुःख दिसलं नाही का? राहुल, जेव्हा त्या म्हणत होत्या की मला माझ्या घरातून काढू नका, तेव्हा तुमची माणुसकी कुठे झोपली होती का? अविनाशचा प्रत्येक शब्द राहुलच्या हृदयात एका खिळ्यासारखा रुतत होता. सर, मी माझ्या आईला आत्ताच परत घेऊन येतो. मी त्यांच्या पाया पडून माफी माफी मागेल आईची. प्लीज माझी नोकरी परत द्या. माझं घर, आम्ही रस्त्यावर येऊ सर. राहुल गयावया करत होता. अविनाशने एक थंड श्वास घेतला. नोकरी आणि घर कदाचित तुम्हाला पुन्हा मिळून शकेलही राहुल, पण मी पण जो सन्मान, जो विश्वास तुम्ही तुमच्या आईच्या नजरेत गमावला आहे तो कधी परत मिळेल का तुम्हाला? त्यांनी पुढे म्हटलं, तुम्ही तुमच्या आईला ओझं समजलं होतात ना? आजपासून तुम्ही त्या ओझ्याशिवाय जगण्यासाठी मोकळे आहात. जा आणि बघा की आईच्या आशीर्वादाशिवाय तुमची संपत्ती तुम्हाला कुठपर्यंत घेऊन जाते ते. अविनाशने वळून नेहाकडे पाहिलं. ती आता हुंदके देत होती. आणि तू ते म्हणाले, तुला या घरात शांतता हवी होती ना? आता इथे खूप शांतता असेल. आता या घरात टोकणारं तर काय, बोलणारही कोणी राहणार नाही. हे घर पूर्णपणे रिकामं होईल. आता कदाचित तुलाही कळेल की जेव्हा कोणाचं छत हिरावून घेतलं जातं, जेव्हा कोणाला बेघर केलं जातं, तेव्हा त्याला कसं वाटतं. तसं तुम्ही चांगलंच केलं तुमच्या आईला स्वतःपासून वेगळं करून. अविनाशने एक व्यंगात्मक हास्यासोबत म्हटलं, तुम्ही त्या आईच्या आशीर्वादाच्या लायकीचे सुद्धा नाही आहात. राहता राहिलं त्यांच्याबद्दल तर आश्रमात राहायची त्यांना आज नाही तर एक दिवस आठवड्यानंतर सवय नक्कीच होईल आणि मला विश्वास आहे की त्यानंतर त्या मोठ्या आनंदाने, शांततेने आणि समाधानाने तिथे राहतील, कोणत्याही टोमण्याशिवाय आणि अपमानाशिवाय. ते एका क्षणासाठी थांबले आणि मग त्यांचा आवाज आणखी गंभीर झाला. पण आता तुम्हाला मी ना शांततेने जगू देणार ना समाधानाने. यानंतर तुम्ही माझ्या कंपनीत तर काय, कोणत्याही कंपनीत काम करण्याच्या लायकीचेच राहणार नाही. मी तुमची प्रतिष्ठा कशा प्रकारे मातीत मिळवून टाकीन की तुम्ही कोणा तुम्हाला शिपायाची नोकरी कोणी देणार नाही. हे सांगून अविनाश आणखी एक शब्दही न बोलता दरवाजाकडे वळले. राहुल ओरडत राहिला, सर प्लीज एक शेवटची संधी मला द्या. पण अविनाश थांबले नाही. ते बाहेर निघून गेले. मागे दोन माणसं सोडून गेले.
जे आकाशातून थेट जमिनीवर कोसळले होते. काय होतं मग? अर्ध्या तासाच्या आत त्यांची कार शोध वृद्धाश्रमाच्या गेटवर धूळ उडवत थांबली. राहुल आणि नेहा धावत जात होते. त्यांच्या चेहऱ्यावर घाबरलेला आणि पश्चातापाची निशाणी स्पष्ट दिसत होती. सुशीलाबाई आपल्या खोलीच्या खोलीत खिडकीजवळ बसल्या होत्या, बाहेर पाहत होत्या. जसं त्यांनी राहुलला पाहिलं, त्यांच्या डोळ्यात एक विचित्र चमक आली. मला विश्वास होता विश्वास होता की माझा मुलगा मला नक्कीच घ्यायला येईल. सुशीलाबाईंच्या आवाजात आनंद आणि गर्व दोन्ही होता. तुझा आभारी आहे मालक, हे म्हणत त्यांनी आपले हात आकाशाकडे उचलले. राहुल धावत जाऊन आपल्या आईच्या पाया पडला. त्याचे अश्रू आईच्या पायाने भिजवत होते. आई, मला माफ कर. मी मी खूप वाईट वागलो तुझ्याशी. मी वाईट मुलगा आहे. मी तुझ्यासोबत. त्याचा आवाज भरून आला. सुशीलाबाईंनी आपल्या थरथरत्या हाताने राहुलचं डोकं उचललं. अरे वेड्या, आई कधीच आपल्या मुलाला वाईट समजत नाही. तो आलास ना, बस हेच पुरेसं आहे माझ्यासाठी. त्यांनी राहुल आणि नेहा दोघांनाही मिठी मारली. तेव्हा अविनाश तिथे आले. राहुल आणि नेहा लगेच त्यांच्या पाया पडले. सर, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली. आम्ही आमच्या आईची पूर्ण काळजी घेऊ. त्या आमच्या देवी आहेत. सर, प्लीज आम्हाला एक संधी द्या. अविनाशने कठोर आवाजात म्हटलं, मी तुमच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. एकदा धोका दिलाय तुम्ही आईंना. सुशीलाबाईंनी हात जोडून म्हटलं, बेटा अविनाश, त्यांना माफ कर. ते माझी मुलं आहेत, सुनबाई आहे. चूक प्रत्येक माणसाकडून होते. त्यांच्या मनात आता पश्चाताप आहे. अविनाशने सुशीलाबाईंच्या आनंदी डोळ्यात पाहिले. ते समजले की एका आईचं प्रेम आपल्या मुलासाठी नेहमीच अमर असतं. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला. ठीक आहे, ते कठोर आवाजात म्हणाले. फक्त सुशीलाबाईंच्या आनंदासाठी मी तुम्हाला लोक तुम्हा लोकांना एक शेवटची संधी देते संधी देत आहे. पण ऐका, त्यांच्या डोळ्यात आगीसारखी उष्णता होती. मी त्यांची विचारपूस करायला येत राहीन. जर मी येऊ शकलो नाही तर केअरटेकरला केअरटेकरला पाठवेन. जर मला कळलं की सुशीलाबाईंना थोडासाही त्रास झाला आहे, त्यांच्या डोळ्यात एकही अश्रू आला आहे, तर मी तुम्हाला या जगात कुठेही राहण्याची लायकीचं सोडणार नाही. समजलं? राहुल आणि नेहाने मान हलवून हो म्हटलं. त्या दिवशी त्यांनी खऱ्या मनाने वचन दिलं की ते आपल्या आईला आपल्या डोळ्यांचं पारणं करून ठेवतील. मित्रांनो, आई वडील धर्तीवर देवाचं रूप आहेत. जो त्यांचा सन्मान करतो, जीवन त्यांचा सन्मान करतो आणि जो त्यांना एकटं सोडतो, नशीब त्यांना एकटं सोडून देतो. आई फक्त एक शब्द नाही, तर ती पायाभरणी आहे ज्यावर पूर्ण जीवनाची इमारत उभी राहते. आणि राहुल आणि नेहा तर आपल्या नासमजुतीत त्या पायाभरणीलाच डायमनाईट लावून उडवायला निघाले होते. असो, उशिरा का होईना त्यांना चांगलं बुद्धी मिळाली होती. अविनाश सरांनी त्यांना चांगलाच धडा शिकवला होता. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.